तर विद्यार्थ्यांनो, एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा ते अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल त्या कारणास्तव. तसेच आपल्याला या दोन्हीही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले ए चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण तयार केलेले आहे, जे की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आखरी आहे की लाईक नक्कीच करायचं आहे. लाईक करणं गरजेचे असते, कारण तुम्ही जर लाईक केला ना तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास मी एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी तुमच्या तुमच्यातर्फे मला लाईक केल्याच्यानंतर थोडासा प्रोत्साहन मिळतो त्या कारणास्तव. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा दिसून येतो की महाराष्ट्रामध्ये सागाची जी झाडे आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त सागाची झाडे तर नंदुरबार, चंद्रपूर, गडचिरोली किंवा सिंधुदुर्ग. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी चार योग्य, सॉरी दोन योग्य आहे, सॉरी दोन योग्य आहे. चंद्रपूरमध्ये जे आहे सर्वात जास्त सागाची झाडे आढळतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. या ठिकाणी पाण्याच्या उष्णतेचे प्रदूषण सर्वात जास्त कशामुळे होते ते विचारलेलं आहे. प्रश्न लक्षात चांगल्या प्रकारे घ्या. पाण्याच्या उष्णतेचे प्रदूषण तर धुलाई, कृषी रसायने, औद्योगिक सांडपाणी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दो तीन म्हणजेच काय तर उष्णतेचे प्रदूषण जे आहे औद्योगिक सांडपाणी यामुळे होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसरा. खालीलपैकी कोणती वनस्पती युरेनियम व आर्सेनिक शोषून घेते ते विचारलेलं आहे. युरेनियम व आर्सेनिक शोषून कोणती वनस्पती घेत असते ते विचारलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कडुलिंब, तुळस, सूर्यफूल किंवा सोयाबीन. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. सूर्यफूल जे आहे युरेनियम तसेच आर्सेनिक शोषून घेते. हे जे आहे विद्यार्थ्यांनो एक अतिशय घातक म्हणजेच विनाशकारी जे आहे विद्यार्थ्यांनो रसायने असतात, त्यामुळे हे आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की सूर्यफूल त्याला शोषून घेत असतो. तर सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते ते विचारलेलं आहे. सफरचंद किती महत्त्वाचा असतो शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी सर्वांनाच माहीत आहे. तर यामध्ये कोणते आम्ल असते? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे लॅक्टिक आम्ल, फॉर्मिक आम्ल, मेलिक आम्ल किंवा या ठिकाणी सायट्रिक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे तीन, मेलिक आम्ल जे आहे सफरचंदामध्ये असते. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कशामध्ये असते विद्यार्थ्यांनो, द्राक्ष, द्राक्षमध्ये देखील जे आहे मेलिक आम्ल असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पाचवा, एटीएमच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो ते विचारलेलं आहे. आपल्या एटीएमच्या बाबतीमध्ये आपल्या राज्याचा, महाराष्ट्र राज्याचा, तर पहिला, दुसरा, तिसरा किंवा या ठिकाणी पाचवा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. दुसरा नंबर जो आहे एटीएमच्या बाबतीमध्ये, म्हणजेच एटीएम सर्वात जास्त दुसऱ्या क्रमांकावर आहेत आपल्या राज्यामध्ये. पहिल्या कोणत्या राज्यात येतात विद्यार्थ्यांनो, तर तो राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्यामध्ये सर्वात जास्त एटीएम्स आहेत, एक नंबरला असलेला दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न पाचवा. पाचवा प्रश्न असा आहे की सत्यमेव जयते हे प्रसिद्ध घोषवाक्य कोणी लोकप्रिय केलेले आहे ते विचारलेलं आहे. सत्यमेव जयते किती प्रसिद्ध घोषवाक्य आहे सर्वांनाच माहीत आहे. या ठिकाणी सरदार पटेल, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा मदन मालवीय. ऑप्शन क्रमांक चार मदन मालवीय यांनी जे आहे सत्यमेव जयते हे जे वाक्य आहे, घोषवाक्य आहे ते अतिशय प्रसिद्ध केलेले दिसून येते. कव्हर करूया प्रश्न, सॉरी प्रश्न सातवा असा आहे की बीड जिल्ह्यातील कुंथलगिरी हे जे तीर्थक्षेत्र आहे कोणत्या धर्मियांचे आहे ते विचारलेले आहे. आता कुंथलगिरी हे तीर्थक्षेत्र कोणत्या बीड जिल्ह्यामध्ये येते हे आपल्याला प्रश्नात उत्तर सापडते विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी जैन, बौद्ध, हिंदू किंवा शीख. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. जैन धर्मियांचे जे तीर्थक्षेत्र आहे बीड जिल्ह्यामध्ये कुंथलगिरी हे असलेले लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी आठवा की अल्ट्राव्हायोलेट किरणांचा जो शोध आहे कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे ते विचारलेलं आहे. अल्ट्राव्हायोलेट किरणांचा शोध जो आहे तो या ठिकाणी Froebel, Paul Muller, Robert Boyle किंवा जिन्सेन. ऑप्शन क्रमांक चार जिन्सेन यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो अल्ट्राव्हायोलेट किरणांचा शोध लावलेला आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील सर्वात पहिली आकाशवाणी केंद्र जे आहे ते कोठे स्थापन झालेले आहे? महाराष्ट्रातीलच नाही, आपण भारतात म्हटले तरीही चालेल, उत्तर एकच येणार आहे. महाराष्ट्रातील आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, काय हरकत नाही. नाशिक, मुंबई, पुणे किंवा नागपूर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दोन म्हणजेच मुंबईमध्ये महाराष्ट्र तसेच भारतातील सर्वात पहिले आकाशवाणी केंद्र सुरू झालेले होते. कोणते वर्ष होते, कोणता दिवस होता विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी तो दिवस किंवा वर्ष होतो तेवीस जुलै या ठिकाणी एकोणीसशे सत्तावीस या वर्षी जे आहे सुरू झालेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की झाले होते. तर कव्हर करूया प्रश्न दहावा या ठिकाणी काय राहील तो, मका, तांदूळ, नाचणी हे सर्व कोणत्या प्रकारचे धान्य आहेत ते विचारलेलं आहे. मका, तांदूळ, नाचणी हे सर्व तृणधान्य आहेत का, मऊ धान्य, कडधान्य किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, मका, तांदूळ, नाचणी हे सर्व तृणधान्य आहेत. आता या ठिकाणी कडधान्य एक अतिशय महत्त्वाचे असतात. कडधान्य कोणते आहेत विद्यार्थ्यांनो, तर मटकी, वाटाणा आणि या ठिकाणी तूर तसेच सोयाबीन हे जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर काय असतात की कडधान्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी अकरावा. या ठिकाणी बावडा घाट जो आहे खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणादरम्यान लागतो किंवा येतो ते विचारलेलं दिसून येते. कोणता घाट? बावडा घाट हा तर कोल्हापूर खारेपाटण, नाशिक नागपूर, जालना परभणी किंवा या ठिकाणी कोल्हापूर सोलापूर. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार आहे. कोल्हापूर खारेपाटण या दोन ठिकाणादरम्यान कोणता घाट आहे तर बावडा घाट असलेला लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी बारावा. तर टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये कोणते हरितद्रव्य समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. टोमॅटो ज्यावेळेस हिरवे असते त्यावेळेस लायकोपिन, क्लोरोफिल, कॅरोटीन किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच क्लोरोफिल जो आहे हा हरितद्रव्य टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये समाविष्ट झालेले असलेले लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा की स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर खालीलपैकी कोणाचा ठाम विश्वास होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते समाजसुधारक आहे ज्यांचा स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर ठाम विश्वास होता? राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर ठाम विश्वास होत आहे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न चौदावा की इन्कलाब जिंदाबाद या घोषणेचे जनक कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. पूर्वी आपण पाहिलं सत्यमेव जयते, तर या ठिकाणी विचारलेलं आहे इन्कलाब जिंदाबाद या घोष घोष घोषणेचे जनक कोण आहेत? तर मोहम्मद इक्बाल, स्वामी श्रद्धानंद, स्वा सुभाषचंद्र बोस किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक, म्हणजेच काय मोहम्मद इक्बाल यांनी जे आहे इन्कलाब जिंदाबादचे जनक असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आहे या ठिकाणी पंधरावा, काँग्रेसमध्ये कोण कोणत्या गटाचा समावेश होता ते प्रश्नात विचारलेलं आहे. काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेसमध्ये कोणते कोणते गट होते? तर जहाल, मवाळ, वरील दोन्ही किंवा शेतकरी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, मवाळ तसेच जहाल हे दोन गट राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होते हे आपल्याला सर्वांना दिसते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी सोळावा प्रश्न असा आहे की सर्वात जास्त अविश्वासाचा जो ठराव आहे कोणत्या पंतप्रधानांच्या विरोधात मांडण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. अविश्वासाचा ठराव त्यांच्याविषयी, तर अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी, पंडित नेहरू किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. इंदिरा गांधी यांच्याविषयी जे आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त अविश्वासाचे प्रस्ताव मांडण्यात आलेले होते हे आपल्याला दिसते. तर घेऊया प्रश्न पुढचा. स्त्री मुक्ती दिन म्हणून कोणता दिवस साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं दिसून येते. स्त्री मुक्ती दिवस म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा होतो? पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ॲनी बेझंट किंवा सावित्रीबाई फुले. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिवस आहे कोणता, तर स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जात असतो. आता सावित्रीबाई फुले यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला होता हे आपण पाहिले, तीन जानेवारी तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये जन्म झालेला होता. तसेच विद्यार्थ्यांनो दहा दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो मृत्यू झालेला होता हे आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया प्रश्न पुढचा जो की आहे या ठिकाणी अठराव्या क्रमांकाचा. तर खालीलपैकी कोणती व्यक्ती मसुदा समितीचे सदस्य नव्हते ते विचारलेलं आहे. सदस्य नसलेली व्यक्ती कोण आहे दिलेल्या पर्यायापैकी? स्वामी अ, अ, I Iyengar, D P Khaitan, M Munshi किंवा या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मसुदा समितीचे सदस्य नसलेले व्यक्ती होते. तसेच स्वामी आयजेगार, डी पी खैतान तसेच एम मुन्शी मुन्शी जे आहे हे सर्व जे आहे संविधान सभेचे सदस्य होते, लक्षात येतात. तर या ठिकाणी सॉरी मसुदा समितीचे, माफ करा. तर पुढचा प्रश्न असा आहे की मधुमेहावरील उपाय खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधून काढला होता ते विचारलेलं आहे. कोणत्या रोगावरील? मधुमेह रोगावरील उपाय विचारलेला आहे. रिफर्मी, एडवर्ड जेनर, ऑटोफॉर किंवा एफ बॅटिंग. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. एफ बॅटिंग यांनी जे आहे मधुमेहावरील उपाय जो आहे तो शोधून काढलेला असतो, दिसलेला म्हणजेच काढलेला आहे हे लक्षात येते. तर कवर करूया प्रश्न विसावा. सायमन कमिशनच्या निषेधार्थ लाठीचार्जमध्ये कोण जखमी झालेले होते ते विचारलेलं आहे. सायमन कमिशनच्या निषेधार्थ जी म्हणजे त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता त्यामध्ये मोतीलाल नेहरू, रतन कुमार नेहरू यापैकी नाही किंवा लाला लजपत राय. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. लाला लजपत राय यांनी सायमन कमिशन विरोधात या ठिकाणी निषेधार्थ जे होते तर त्या लाठीचार्जमध्ये जखमी झालेले दिसून येतात आणि यामुळे त्यांचा जो आहे मृत्यू झालेला देखील दिसतो.
तर सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी एकूण किती शाळा सुरू केलेल्या होत्या ते विचारलेलं आहे. सावित्रीबाई फुले यांनी किती शाळा सुरू केलेल्या होत्या मुलींसाठी? अठरा, वीस, सतरा किंवा पंचवीस. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. अठरा शाळा ज्या आहे सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या होत्या. किती वर्षामध्ये? तर ह्या अठरा शाळा विद्यार्थ्यांनो पाच वर्षामध्ये या ठिकाणी सुरू केलेल्या होत्या, हे आपल्याला लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी बावीसावा. प्रश्न असा आहे की पंजाब केसरी ही पदवी खालीलपैकी कोणाला देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. पंजाब केसरी ही पदवी भगतसिंग, लाला लजपतराय, रणजित सिंग किंवा लाला हरदयाळ. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, म्हणजेच काय लाला लजपतराय यांना पंजाब केसरी ही पदवी जी आहे ती देण्यात आलेली होती, हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न तेविसावा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोसंबी या फळाचे संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मोसंबी फळाचे संशोधन केंद्र अहमदनगरमध्ये आहे, प्रश्नात उत्तर सापडते. तर श्रीगोंदे, श्रीरामपूर, पारनेर किंवा संगमनेर. ऑप्शन क्रमांक दोन श्रीरामपूर येथे अहमदनगर जिल्ह्यामध्ये कशाचे तर मोसंबी फळाचे संशोधन केंद्र स्थित आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचे. कव्हर करूया प्रश्न चौथा की रायनोस्कोप हे खालीलपैकी कशाचे परीक्षण करण्याचे जे आहे उपकरण आहे ते विचारलेलं आहे. उपकरणाचं नाव लक्षात घ्या, रायनोस्कोप हे उपकरण विचारलेले आहे. डोळ्याचे आहे, नाकाचे आहे, कानाचे किंवा वरील घशाचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच नाकाचे परीक्षण करण्याचे जे उपकरण आहे रायनोस्कोप असलेले लक्षात येते. प्रश्न पंचवीसावा पाहूया की शरीरातील प्रत्येक भागामध्ये ऑक्सिजनचे नियमन खालीलपैकी कोण करते ते विचारलेलं आहे. शरीरातील प्रत्येक भागामध्ये ऑक्सिजनचे नियमन कोण करते? रक्त, पाणी, हवा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक रक्त जे आहे शरीरामध्ये प्रत्येक भागामध्ये कशाचे ऑक्सिजनचे नियमन करते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा जो की आहे परकीय व्यक्तींना भारतीय नागरिकत्व किती वर्षांनी मिळते ते विचारलेलं आहे. एखादा व्यक्ती परकीय व्यक्ती असेल, भारतामध्ये राहत असेल तर त्याला किती वर्ष राहावं लागते त्याच्यानंतर तो अप्लाय करू शकतो भारतीय नागरिकत्वासाठी. आठ वर्ष, सहा वर्ष, सात किंवा बारा. चला याच्यामध्ये पर्याय नाही, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक याच्यात दिलेला नाही, तर बारा वर्ष तो जो आहे व्यक्ती भारतामध्ये राहिला असेल तर त्याला अप्लाय करता येते भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी, हे आपल्याला लक्षात येते. जे आणि एवढेच नाही इतरही खूप साऱ्या अटी असतात, हे मेन अट आहे की बारा वर्षे असावे लागते भारतामध्ये राहिले राहिलेला. तर संविधान सभेची मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं दिसून येते. संविधान सभेची मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चौवेचाळीस किंवा पस्तीस. ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे चौतीस मध्ये संविधान सभेची मागणी सर्वप्रथम करण्यात आलेली होती हे आपल्या सर्वांना दिसून येते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो संविधान सभा जी आहे या संविधान सभेची जी मागणी केलेली होती तर ब्रिटिश सरकारने कोणत्या वर्षी ती मागणी मान्य केलेली होती? तर ती वर्ष आहे एकोणीसशे चाळीस. आता मान्य झाली, स्थापना कधी झाली तर या ठिकाणी तो वर्ष आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एकोणीसशे सेहेचाळीस या वर्षी झालेली आहे. आता संविधान सभेचे पहिले जे अधिवेशन आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कधी घेण्यात आलेले होते तर नऊ नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला जे आहे विद्यार्थ्यांनो संविधान सभेचे पहिले अधिवेशन हे घेण्यात आलेले होते, आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा. खालीलपैकी कोणते वाक्य अ, बरोबर आहे ते विचारलेलं आहे, योग्य वाक्य ओळखायचं आहे. एकोणीसशे सात मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडलेली होती, योग्य आहे का? एकोणीसशे आठ मध्ये राष्ट्रीय काँग्रेस सभेची एकी झालेली हे योग्य आहे का? किंवा वरील दोन्ही बरोबर किंवा या ठिकाणी वरील दोन्ही चूक. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच काय, एकोणीसशे सात मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडलेली होती हे वाक्य जे आहे एकदम बरोबर आहे, लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा कव्हर करूया. सर्वात पहिला गणेश उत्सव कोणत्या ठिकाणी सुरू झालेला होता ते विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणी सुरू झाला होता सर्वात पहिला गणेश उत्सव? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे लातूर, पुणे, जालना किंवा पालघर. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन, पुणे येथे जे आहे सर्वात पहिला गणेश उत्सव साजरा झालेला होता. कोणी केलेला आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जे आहे केलेला होत आहे, आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी तिसावा जो की आहे या ठिकाणी सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणकोणत्या राज्यामध्ये पसरलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. सातपुडा पर्वतरांग तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. म्हणजेच काय, मध्य प्रदेश, महाराष्ट्र तसेच छत्तीसगड, आणखी एक म्हणजे काय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी गुजरात या राज्यात देखील जे आहे काय या ठिकाणी सातपुडा पर्वतरांगा पसरलेल्या आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये सोडण्यापूर्वी एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, जे की वन फोर नाईन मध्ये आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी, ठीक आहे. आणि तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब तुम्ही नसाल केलेले का करत आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने तुमचाच फायदा होत असतो. जेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या आपल्या या चॅनलवर अपलोड होईल अशाच प्रकारची, त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईल प्राप्त होऊन जाईल. सबस्क्राईब करण्यासाठी गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी जसं की स्टार्टिंगला मी सांगितले, सुपर क्लास सुरू करताच की एक लाईक तेव्हा जर नसेल केलेला तर आता तरी लगेच करून घ्यायचा आहे. लाईक करून तुमच्या तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला दाखवायचा असतो, तर लगेच करून घ्यायचा आहे. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.